Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर तुमच्यासाठी एक नवीन दिवस, नवीन छान अशी रेसिपी मी घेऊन येत आहे आणि आजही मस्त अशी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण छानपैकी असं बनवणार आहे मावा करंजी. त्यासाठी तुम्ही पाहतच असाल की मी थोडंसं वाटीभर, म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला पीठ कमी जास्त करू शकता. तर इथं मी घेतलेली आहे एक कप वाटी मैदा आणि ते मैदा जे आहे मी चाळून घेतलेला आहे. थोडंसं त्याच्यापुरतं चवीमुळे चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि तुम्ही पाहतच असाल की दोन ते तीन चमचे, टेबलस्पून चमचे ते जे आहे ना, ते ह्याच्यामध्ये आपण आपल्या पिठामध्ये ॲड केलेले आहे. आणि पीठ तेलामध्ये आणि पिठामध्ये पूर्ण मिश्रण केल्याच्या नंतरच मी पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. लागेल तसं पाणी घेतलेलं आहे आणि जे आपला गोळा तयार झालेला आहे तर तो आपला एकदम असं म्हणजे नॉर्मली ठेवायचा आहे, जास्त कडकही नाही, जास्त म्हणजे लूजही नाही, कारण आपल्याला जेणेकरून त्याची छोटी छोटी पोळी लाटता येईल त्या पद्धतीने. एक वाटी मावा घेतलेला आहे आणि दुसरी तुम्ही पाहतच असाल की काजू, बदाम, चारोळे, पिस्ता आणि एक वाटी घेतलेला आहे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. थोडेसे मनुके तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूटमध्ये जे तुम्हाला आवडतं तुम्ही ह्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. तर आपला गॅसचा फ्लेम तर चालू झालेला आहे आणि कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये काही टाकलेलं नाही. तुम्ही पाहतच असाल की तूप वगैरे काहीच नाही टाकलेलं डायरेक्टली. पण जे मावा आहे म्हणजे खवा आहे ना, आपण आपल्या कढईमध्ये टाकून नंतर ह्याच्या कमी गॅसवरती, फुल गॅस करायचा नाही, खाली लगेच लागतो आणि ब्राऊन कलर येतो त्याला. आपला कलर चेंज करायचा नाही इथं, म्हणून गॅसचा फ्लेम कमीच ठेवलेला आहे आणि थोडासा वेळ लागतो त्याला. <clears throat> आणि पूर्ण तुम्ही पाहतच असाल की पूर्ण वितळलेला आहे आणि एक चमचाभर मी ह्याला इथं मी एक चमचाभर घेतलेली आहे इलायची पावडर, ते पण ॲड केलेले आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट घेतले होते त्याला मी छोटे-छोटे कट करून घेतलेले आहे. तर इथे चाक टाकलेले आहे, काजू, बदाम आणि पिस्ता आणि थोडेसे मी चारोळे ॲड केलेले आहे. आणि त्यानंतर थोडंसं मी याच्यानंतर <clears throat> मनुके ॲड केलेले आहे. थोडासा अजून आवाज माझा व्यवस्थित येत नाहीये, थोडंसं तब्येत ठीक नाहीये, म्हणजे सर्दी खोकला वर झाला होता तर अजून म्हणजे व्यवस्थित झालेला नाही, तर थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम येत असेल तर प्लीज फ्रेंड <clears throat> समजून घ्या.
ते तर मी आता आपलं जे आहे ना एकदम स्टफिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे. तर आपलं जे म्हणजे पातळ झालं होतं ते घट्ट झालेलं आहे ना. आता शेवट शेवटच्या स्टेपला मी याच्यामध्ये ओलं खोबरं ॲड करून त्याला थंड होण्यासाठी ठेवणार आहे. आणि इकडे पाहताच असेल की जे गोळा तयार करून घेतला होता थोडासा हाताच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित अजून मळून घेत आहे. आणि हो फ्रेंड्स, हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत असंच पाहत राहा. जे गोळा घेतला होता ते एकदम व्यवस्थित झालेला आहे आणि छोटे-छोटे पेढे करून घेतलेले आहे आणि त्याची छोटीशी पोळी लाटून घेणार आहे मी. तर आपली पोळी तयार झालेली आहे आणि साचा आहे करंजीचा ते घेतलेला आहे. कारण थोडीशी डिझाईन म्हणजे कसं आपण घरगुती तर बनवतोच, पण थोडीशी डिझाईन जर वगैरे असली ना तर खूप छान दिसतात. म्हणून थोडंसं मी साच्यामध्ये ॲड करून पूर्ण थोडासा म्हणजे मावा आहे, स्टफिंग आहे ना आपली मावाची, ती एकदम व्यवस्थित मी पसरून घेते आणि नंतर बंद करून त्याला व्यवस्थित मी कव्हरअप करून घेते. आणि नंतर जी साईडची जी आहे ना म्हणजे तुम्ही म्हणत असाल ते पीठ आहे ते आपण काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहतच असाल की किती छान वगैरे त्याला डिझाईन आलेली आहे. बाकीचे जे आहेत ना ते पण व्यवस्थित एकदम फटाफट बनवून घेतलेले आहेत. इकडे दुसरीकडे मी कढई ठेवलेली आहे आणि आपलं तेल जे आहे ना एकदम छानपैकी तापलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम आहे ना एकदम हाय ठेवायचा आहे. कारण ना करंजीला कसं असतं दोन मिनिटं खूप होते तळायला आणि आतून वगैरे सगळे तळून निघतात ते. फक्त गॅसचा फ्लेम कमी करायचा नाहीये. तर म्हणजे त्याला क्रंची वगैरे क्रिस्पी वगैरे असा टेक्स्चर मिळत नाही. तर हे एकदम फायनली झालेलं आहे. आणि आपल्या तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी करंज्या सोडलेले आहेत. तुम्ही पाहता असाल त्याचा कलर किती छान आलेला आहे. आणि तुम्ही पाहताच हे पण पाहत असताना की आपली करंजी जी आहे एक पण फुटलेली नाहीये. खूप छान अशी झालेली आहे. तर नंतर तुम्ही आपण थोडंसं क्रंची गोल्डन लाईट गोल्डन असा जर कलर झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि दुसरीकडे टिश्यू पेपर घेतला होता. जे तेल आहे ना एकदम म्हणजे जे राहिलेलं तेल आहे ते एकदम ऑब्झर्व म्हणजे बाहेर निघून जाईल त्यासाठी मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. आणि टिश्यू पेपरच्या नंतर ठेवून नंतरच मी आपले डिश कव्हर केलेला आहे. आणि इकडे दुसरे बाकीचे आहेत ते पण मी फटाफट तळून घेते. आणि जे बाकीचे राहिले ते पण मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तुम्ही पाहता असाल की तेल अजिबात राहिलेलं नाही आणि तुमच्यासाठी एक खास फोडून दाखवलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. बाय.